आज आपण संत श्रेष्ठ ज्ञानराज माऊली यांच्या समाधी सोहळ्यानिमित्त हे नववं भावपुष्प माऊलीच्याच अभंगावरील, कारण शब्दरूपी भावपुष्प माऊलीच्या चरणी माझ्या जीवनामध्ये मी वाहण्याचा प्रयत्न करीत आहे. चहुवेदी जाण साहिशास्त्री कारण, अठराही पुराणे हरिसी गाते, म्हणतोनी नवनीता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग, एक हरिआत्मा जीवसी बसम, बाया तू दुर्गुमी न घाली मन, ज्ञानदेव पाठ हरिहा वैकुंठ, भरला घनदाट हरी दिसे. प्रथम मी संत श्रेष्ठ ज्ञानराज माऊली यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. संत निवृत्तीनाथ, संत सोपानदेव, संत मुक्ताबाई या तिन्ही भावंडाच्या चरणी साष्टांग दंडवत. पांडुरंग परमात्मा जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला सुरुवात करतो. माऊली अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, चहुवेदी जाण साहिशास्त्र कारणम, अठराही पुराणे हरिशी गाते. कारण माऊली या पहिल्या चरणामधून सांगतात, या जगामध्ये चार वेद आहेत. आता ऋग्वेद आहे, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद. आता सहा शास्त्र आहेत, शिक्षा, कल्पसूत्रे, निरुक्त, व्याकरण, छंदशास्त्र, ज्योतिष्य आणि 18 पुराण आहेत. अग्नी आहे, भागवत आहे, ब्रह्म आहे, ब्रह्मांड, ब्रह्म वैवर्त, गरुड, कुर्म, लिंग, मार्कंडे, मत्स्य, नारद, पद्म, शिव, स्कंद, वामन, वराह, विष्णू असे हे 18 पुराण आहेत. असं म्हणजे 4 वेद आणि 18 पुराण, 6 शास्त्र, 18 पुराण. या सर्वांनी काय केलं त्यांच्या जीवनामध्ये, त्या भगवंताचंच गुणगान गायलेलं आहे. आणि ते गुणगान त्यांच्या जीवनामध्ये गायलेलं असताना आपल्याला आता हे 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराण आजकाल आपल्याला वाचाय तरी वेळ आहे का, आणि ते आपल्याला कळते तरी का आपल्या जीवनामध्ये? म्हणून आता उदाहरणात घ्या, भागवत पुराण किती ओव्याचा आहे? 1800 ओव्या आहेत. आणि त्याचा अर्थ जर बघितलं तर बरं, जगामध्ये अर्थ सांगणारे प्रत्येकाच्या बुद्धीप्रमाणे तो अर्थ सांगू शकतो, त्याची योग्यता, त्या योग्यतेप्रमाणे तो मनुष्य त्याचा अर्थ सांगू शकतो. पण नेमका अर्थ काय होतो हे कारण त्या संतालाच माहीत किंवा भगवंताला. आपल्याला काय त्या अभंगाचा किंवा त्या भागवताचा अर्थ आपल्या जीवनामध्ये कळतो. तसंच शिवपुराणाच्या 24,000 ओव्या आहेत, काय कळतं आपल्या जीवनामध्ये? म्हणून माऊली सांगतात की चहू वेद जाण साही शास्त्र कारणम 18ही पुराण हरिशी गाती. हे सर्वांनी हरी कसा प्राप्त करून घ्यावा याचंच वर्णन केलेलं आहे. आणि माऊली म्हणतात माझ्या जीवनामध्ये हे, कारण या जगामध्ये तीन प्रकारचे भक्त आपण म्हटलं की तीन प्रकारचे लोक आहेत. उच्च कोटीचे ज्ञानी आहेत, त्यांच्यासाठी अमृत अनुभव, मध्यमसाठी ज्ञानेश्वरी आणि सामान्य माणसासाठी हरिपाठ. पण माझं मत आहे की सामान्य नाही, उच्च कोटीलाही हरिपाठाचीच गरज आहे. कारण तुमच्या जीवनामध्ये 4 वेद काहीच कळत नाही, 6 शास्त्र काहीच कळत नाही, त्याच्यामधलं सार काय आहे, आणि 18 पुराणामधलंही तुमच्या जीवनामध्ये काहीच कळत नाही. कारण माऊली सांगायलेत की बाबा हे 4 वेद आहेत, 6 शास्त्र आहेत, 18 पुराणाचं सार मंथन करून मी माझ्या जीवनामध्ये ह्या हरिपाठामध्ये माऊलींनी मांडलेला आहे. म्हणून हरिपाठ आपल्या जीवनामध्ये साधा नाही. हरिपाठाचे अभंगही 28 आहेत आणि हे 4 वेद 6 शास्त्र आणि 18 पुराण हेही 28 होतात. म्हणून अभंग हरिपाठी असते 28, रचिले विश्वासे ज्ञानदेवे, नित्यपाठ करी इंद्रायणी तिरी, होय अधिकारी सर्वथा तो, असावे एकाग्री स्वस्थ चित्त मन, उल्हासे करून स्मरण जीवी, अंतकाळी तैसा संकटाचे वेळी, हरितया संभाळी अंतर्बाह्य, संत सज्जनाने घेतली प्रचिती, आळसी मंदमती केवी तरे, श्री गुरु निवृत्ती वचन प्रेमळ, तोषला तात्काळ ज्ञानदेवे. म्हणून तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये, कारण उच्च कोटीच्याही लोकाला, कारण 4 वेद 6 शास्त्र 18 पुराणाकडे बघण्याची गरजच नाही, कारण त्याचं मंथन करून माऊलीने या हरिपाठामध्ये मांडलेलं आहे. म्हणून हरिपाठ या जगामध्ये एवढा श्रेष्ठ हरिपाठ आहे माऊलीचा आपल्या जीवनामध्ये. म्हणून हरिपाठामधल्या एक एक शब्दाप्रमाणे आपल्या जीवनामध्ये माऊली जे सांगतात त्याप्रमाणे नुसतं ऐकून हरिपाठ पाठ करून तुमच्या जीवनामध्ये भागणार नाही. हरिपाठाच्या एका एका शब्दाप्रमाणे आपल्या जीवनामध्ये आचरण करावं लागेल. मग तुम्ही संसारिक असा, पारमार्थिक असा, व्यवहारिक असा, नोकरी असा, कोणी असा, तुमच्या वाटेला आलेलं कर्म, संसार सोडूच नका.
तुम्ही संसार परमार्थ व्यवहार करीत करीत तुमच्या वाटेला आलेलं करीत कर्म करीत करीत तुमच्या जीवनामध्ये हा हरिपाठ तुमच्या जीवनामध्ये नित्य नियमाने म्हणावा. कारण बरेच लोक आहेत त्यांच्या जीवनामध्ये हरिपाठ नित्य नियमानं म्हणतात, ते भाग्यवान आहेत जगामध्ये, असं माऊली अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये माऊली म्हणतात, मंथोनी नवनेता तैसे घे अनंता, वाया व्यर्थगता सांडिका मार्ग. आता जसं माऊली सांगतात की मंथून नवनेता, उदाहरण दिलंय, कारण तुमच्या जीवनामध्ये तूप खायचंय तुम्हाला, तर तुम्हाला काय करावं लागेल, मंथन करावं लागेल. आता मंथन करण्यासाठी दही आधी दूध तापवावं लागेल आणि तापविल्यावर दुधावर नंतर साय येते, ते साय आल्यानंतर त्याला थंड झाल्यावर त्याचं इर्जण घालावं लागेल, त्याच्यामध्ये थंड अजून म्हणजे ताक किंवा दही आंबट टाकावं लागेल. त्या टायमाला त्याचं ते उघड्यावर ठेवल्यावर त्याचं दही होईल, त्याचं घुसळण करावं लागेल. घुसळण केल्यानंतर त्याच्यामधून लोणी निघेल. आता ते लोणी निघाल्यानंतर कारण त्याच्यामधून वायफट ताक आणि कारण ते पान म्हणजे कारण थोडा कचराही निघतो त्याच्यामध्ये, कारण आपण त्याला म्हणतो असा रास, दोन गोष्टी निघतात, हे बाजूला काढावं लागेल. त्या लोण्याला परत तुमच्या जीवनामध्ये अग्नीवर तापू द्यावं लागेल, त्यावेळेस साजूस तूप तुमच्या जीवनामध्ये खायला मिळेल. माऊलीला ह्याच्यामधून सांगायचं एक आहे, वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग. हे 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराण आणि अनेक प्रकारच्या कथारूपाने या जगाला समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण सार काय? सार भगवंताची प्राप्ती. माऊली म्हणतात मी सारच या हरिपाठामध्ये मांडलेलं आहे. मग तुमच्या जीवनामध्ये सारच हरिपाठामध्ये मांडलेलं आहे म्हणजे तूपच तुम्हाला खायला तयार दिलेलं आहे. मग तूप खाण्याऐवजी तुमच्या जीवनामध्ये ते परत व्यर्थ कथा कशाला ऐकायच्या सांगायच्या आपल्या जीवनामध्ये. पण आपल्याला छंद जडलेला आहे, भागवत कथा लावल्याशिवाय सप्ताह नाही, असं एकही गाव नाही की तिथं भागवत कथा नाही, शिवकथा नाही, रामकथा नाही, सगळ्या कथा. कारण कथानं तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला भगवंताची प्राप्ती तर काय नाही, वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग. कारण त्या कथेमधून आपण काय घ्यायचं, सार जी घ्यायचं, सार काय आहे? भगवंताची प्राप्ती, हे सार आहे. मात्र हे सार घेण्याच्या ऐवजी आपण काय केलं, त्या कथेमध्येच मग्न. आमच्यासारख्या महाराजांना तुम्हाला कथा सांगायची आणि तुम्ही आपलं मन डौलत तुमच्या जीवनामध्ये राहायचं. आता उदाहरणार्थ मी ह्याची एक कथा सांगतो. वेदव्यास कसा जन्म आहे त्यांचा, कारण पराशर ऋषी, कारण एक वेळेस ते नदीहून निघाले असताना त्यांना पलीकडं जायचं होतं आणि पलीकडं जात असताना मग तिथं नावाडी, मग ती एक मत्स्यगंधा नावाची मुलगी, कारण ती एक कोळ्याची मुलगी, ती नाव चालवीत होती. मग त्या तिच्या नावेत बसले आणि तिला बघितले, तिला मोहित झाले, तिच्यावर प्रसन्न झाले की आता तिच्या अंगाचा माशासारखा वास येत होता. पण हे पराशर ऋषी तिच्यावर मोहित झाले. तिला म्हणाले, तू माझ्याशी लग्न कर. तिने म्हणले, मी कसं लग्न करू तुमच्याशी, कारण मी माझ्या वडिलाला विचारलं नाही आणि वडिलाच्या आज्ञाशिवाय मी लग्न कसं करू, मी कुमारी आहे. म्हणजे हे अनेक लालूची देखील, म्हणजे हे कथा तुमच्या जीवनामध्ये पटवून सांगायचं. आता ते किती मग त्याला त्यांनी मग ते कसं कसं केलं, तिच्याशी म्हणजे लग्न केलं, गंधर्व लग्न केलं, मग तिच्याशी संभोग केला आणि व्यासाचा जन्म झाला. आणि नंतर तिनं दुसरं लग्न केलं, ती सत्यवती, आणि तिनं पुन्हा शांतनू राजाशी लग्न केलं. आणि ही कथा तुम्हाला सांगायची, आमचं असं मीठ मिरचू लावून सांगायची. मग एखाद्या महाराजानं थोडं चुकीचं सांगितलं, त्यांना चुकीचं सांगितलं, बघा असं असंच आहे, असं असंच लिहिलेलं आहे, हे चुकीचं बोललं. ह्याच्यामध्येच कारण आपल्या जीवनामध्ये वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग, कारण मंथन करून जे तूप काढलेलं आहे माऊलीने हरिपाठामध्ये, ते तूपच तुमच्या जीवनामध्ये नित्य नियमानं सेवन करा. कारण दुसऱ्या वाया व्यर्थ कथा बोलण्यामध्ये तुमचं आयुष्य वाया कशाला घालू राहिलात असं माऊली अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये माऊली म्हणतात, एक हरी आत्मा जीव शिव सम, वाया तू दुर्गमी न घाली मन. कारण आपल्या जीवनामध्ये फक्त एक हरी, त्या हरीनंच हे सर्व विश्व किंवा या जगात तो हरीच त्या स्वतः आत्मरूपाने या जगामध्ये नटलेला आहे. आपल्याला त्या भगवंताची प्राप्ती का होत नाही? ती भगवंताची माया, भगवंताची माया आपल्या जीवनामध्ये कळतच नाही. आपण मायेला कधी समजावून घेतलं नाही किंवा आपलं मन कधी आपल्या जीवनामध्ये हे विषय काम क्रोध हे आपल्याला हे कळायला तयार नाही, आणि आपण ह्या बंधनामधून निघायला तयार नाही. आपण आत्मा असून आपण हे जीवदशाला कशामुळं आलो? म्हणून आता महदादी हे माझी माया, उतरोनिया धनंजया, मी होई जे हे आया कैसे निये. कारण ही माया नदी तुमच्या जीवनामध्ये पार करून जाणं अत्यंत कठीण असणारी गोष्ट आहे. कारण ही माया नदी कशी आहे, ब्रह्मरूपी तुटलेल्या कड्यामधून मूळ संकल्परूपी उसळीने निघाल्याबरोबर तिच्यामध्ये पंचमहाभूताचे लहान लहान बुडबुडे उत्पन्न होतात. मग ती सृष्टीच्या विस्ताराने आणि कालगतीच्या वेगाने वाढून प्रवृत्ती व निवृत्तीच्या उंच काटाबरोबर वाहू लागते. मग त्याच्यामध्ये कारण सत्वरूपी मेघाचा जोरदार वर्षाव झाल्यामुळे मग तिथं यम नियम ह्याचे कारण पूर वाहू लागतो. कारण याच्याबद्दल माझ्या जीवनामध्ये तर भवनदीचे पाणी रे गडिया मोठे वडी ते, भल्या भल्या पवनारांना उलतुनी पाडी ते. संत मुक्ताबाईच्या या अभंगावर मी या माया नदीबद्दल सविस्तर असं निरूपण मांडलेलं आहे, म्हणून आपण तो व्हिडिओ ऐकावा. कारण ही माया नदी अत्यंत कठीण असणारी आहे तुमच्या जीवनामध्ये. अविद्येचा पूर बाबा वेगी वसरेना, कल्पना ससुरीची मिठी सोडिता सुटेना. ही माया आणि ही अविद्या आपल्या जीवनामध्ये, कारण ह्या आत्मा रामाला जीवदशेमधून बाहेर निघूच द्यायला तयार नाही. म्हणून आपल्या जीवनामध्ये आपण आत्मस्वरूप आहोत, पण त्या आत्मस्वरूपाचा ह्या मायामुळे, ह्या अविद्यामुळे आपण स्वीकारच करायला तयार नाही. मग आपण जर आत्मस्वरूप असताना त्याचा स्वीकार न करता मग आपल्याला त्या कारण त्या भगवंताची प्राप्ती कशी होईल? आपण ब्रह्मस्वरूप कधी होताल? ब्रह्मस्वरूपामध्ये तुमच्या जीवनामध्ये विलीन झाल्याशिवाय तुम्ही शिवस्वरूपाला तुमच्या जीवनामध्ये कसं प्राप्त होताल? हे अत्यंत दुर्लभ गोष्ट आहे या जीवाला. म्हणून मनाच्या मागं आपण धावणारे, विषयाच्या मागं आपण धावणारे, विषयामध्ये रात्रंदिवस आपण रममाण होणारे. म्हणून माऊलीचा जो हरिपाठ आहे, मंथुनी नवनीता तैसे घ्यानंता, मंथून या सर्व शास्त्राचं मंथन करून तूप काढलेलं आहे. म्हणून हे तूप तुमच्या जीवनामध्ये नित्य नियमानं ते खायचा प्रयत्न करा, त्याचं वर्णन करू नका, ते तुमच्या जीवनामध्ये खावा. दररोज त्या तुपाची चव घ्या तुमच्या जीवनामध्ये, आणि त्या तुपाच्या चवेमुळे तुमच्या जीवनामध्ये तुमच्या स्वस्वरूपाची आणि त्या भगवंताची तुमच्या जीवनामध्ये तुम्ही प्राप्ती करून घ्यावी. हेच माऊलीला अभंगाच्या तिसऱ्या चरणामधून सांगायचं आहे. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये माऊली म्हणतात, ज्ञानदेव पाठ हरी हा वैकुंठ, भरला घनदाट हरी दिसे. माऊली म्हणतात ते वैकुंठ. आता वैकुंठ काय आहे? वैकुंठ म्हणजेच भगवंत आणि भगवंत म्हणजेच वैकुंठ. वैकुंठ आणि भगवंत हे दोन नाहीत. शब्द जरी दोन असले तरी दोन्ही नाहीत. माऊली सांगतात ज्ञानदेव पाठ हरी हा वैकुंठ, हरी हाच वैकुंठ आहे, वैकुंठ हेच हरी आहे. माऊलीला ह्याच्यामधून सांगायचं, ये ही जरी नाही कळालं तर खाली माऊली सांगतात, भरला घनदाट हरिदिशे. घनदाट म्हणजे एकांत जंगल आहे, जंगलामध्ये काहीच दिसत नाही, नुसतं जंगलच दिसतंय. जसं तुमच्या जीवनामध्ये समुद्र आणि समुद्राचं पाणी. आता समुद्राचं पाणी आणि समुद्र वेगळा आहे का? कुठवर बी पाहिलात तर ते समुद्राचं पाणीच दिसतं. आणि किती खोल आहे म्हणलं तर त्याची खोलीही तुमच्या जीवनामध्ये कळत नाही, कारण आबाळ टेकलं तिथपर्यंत तुमच्या जीवनामध्ये पाणी दिसतं. तसा भगवंत कसा आहे, भरला घनदाट हरिदिशे. कारण त्या भगवंताला तुमच्या जीवनामध्ये शब्दामध्ये पकडता येत नाही, शब्दाने त्याचं वर्णन करता येत नाही, कारण शब्द तिथं खोटे पडतात. शब्दानं उपमा भगवंताची देताच येत नाही, तो शब्दाच्या पलीकडे आहे. निर्गुण निराकार, आकार उकार, रंग रूप गंध छाया काहीच नाही. म्हणून कितीही किती संतांनी नाही कुणीही वर्णन भगवंताचं केलं तरी शब्द तिथं खोटे होतात, शब्दानं वर्णन होत नाही. त्याची अनुभूतीच घ्यावी लागते, त्याची आत्मप्रचितीत प्रत्येक मनुष्याने त्याच्या जीवनामध्ये घेतलं पाहिजे. आणि आत्मप्रचिती तुमच्या जीवनामध्ये येण्यासाठी हा हरिपाठ, कारण माऊलीने मंथन करून काढलेला हरिपाठ आहे, म्हणून हरिपाठामधला एक एक शब्द अत्यंत मोलाचा आहे आपल्या जीवनामध्ये. आपलं परिवर्तन करायचं आपलं करायचं असेल, आपल्या आत्मस्वरूपाची आपल्याला प्राप्ती करायची असेल तरी माझं मत आहे की बाबा जे अमृतानुभवाचे श्रोते असतील त्यांनी सुद्धा त्यांना हरिपाठाकडेच यावं लागेल. अमृत अनुभव ग्रंथ सहज कळणं शक्य नाही, ज्ञानेश्वरी कळणं शक्य नाही. म्हणून तुमच्या जीवनामध्ये ही चारी मुक्ती किंवा त्या भगवंताची प्राप्ती करायची असेल तर माऊलीनं मंथन केलेला हरिपाठ सगळ्यासाठी या जगामध्ये श्रेष्ठ आहे. असं या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी निरूपण मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं निरूपण सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, जगद्गुरु तुकोबाराय, पांडुरंग परमात्मा या चारही भावंडाच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.